एक महत्त्वाची बातमी येते. जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या यादीवर तब्बल 1969 हरकती नोंदवल्या गेलेल्या आहेत. या हरकतींमध्ये काही मतदारांची नावं चुकीच्या प्रभागात गेली आहेत, तर काही कुटुंबामध्ये सदस्यांची नावं वेगवेगळ्या प्रभागामध्ये फोडली गेलेली आहेत. याशिवाय इतर विविध प्रकारच्या हरकती सुद्धा आहेत, महानगरपालिकेकडे आलेल्या आहेत. या हरकतींचं निराकरण 10 डिसेंबरपर्यंत पूर्ण करणं आवश्यक आहे. महानगरपालिकेनं हरकतींचा तपास करण्यासाठी विशेष पथक तयार केलंय. आता हे पथक घरोघरी जाऊन नागरिकांच्या हरकतींवर काम करणार आहे. नागरिकांमध्ये याबाबत जागरूकता सुद्धा वाढवायचे प्रयत्न सुरू आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.